नमस्कार. तर आज म्हण घेऊया, नाकानी कांदे सोलणे. अर्थ अगदी सोपा आहे, फुकटची बढाई मारणे. आता उदाहरण सांगते हं. त्या कंपन्या नाही का आपल्या मालाची अशी जाहिरात करतात, आमचं हे हे प्रॉडक्ट खा, एकदम तब्येत सुधारेल, किंवा हे हे खा उंची वाढेल, हे हे क्रीम लावा एकदम गोऱ्या व्हाल, किंवा हे हे झाड घरात लावा पैसाच पैसा घरात येईल. सगळं नाकानी कांदे सोलणे असतं. किंवा ते लग्न जमवताना आई वडील नाही का, दोघंही मुलाचे मुलीकडचे, इतक्या आपल्या मुलांबद्दल फुशारक्या मारतात. मुलीचे आई वडील, अहो आमची मुलगी इतकी सर्व गुणसंपन्न आहे, हुशार आहे, अगदी सुगरण आहे. आणि मुलाचे आई वडील, आमचा मुलगा इतका हुशार आहे, अगदी ऑक्सफर्डला शिकून आलाय. नाकानी कांदे सोलणे. अर्थ आला लक्षात? आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.